शेतकऱ्यांनो, पेरणीची अजिबात घाई करू नका, कारण हवामान तज्ज्ञांनी दिला मोलाचा सल्ला. राज्यामध्ये मान्सूनचे आगमन झाले असून हळूहळू मान्सून पुढे सरकत आहे. मान्सूनची आतुरतेने वाट पाहणाऱ्या नागरिकांची पावसाला सुरुवात झाल्यामुळे उकाड्यापासून सुटका झाली. मान्सून आल्यामुळे शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळाला आहे. मान्सूनचे आगमन झाल्यामुळे अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शेतीच्या कामाला आणि पेरण्यांना सुरुवात केली आहे. मान्सून पश्चिम विदर्भात पोचला, पण अद्याप पूर्व विदर्भात पोचला नाही. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी अद्याप मान्सूनची प्रतीक्षा करत आहेत. अशामध्ये शेतकऱ्यांनी पेरणी कधी करावी याबाबत हवामान तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती दिली आहे. पश्चिम विदर्भात मान्सून दाखल झालाय. यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यात आज मान्सून पावसाला सुरुवात झाली. मात्र पूर्व विदर्भामध्ये मान्सून सुरू झाला नाही. त्यामुळे येथील नागरिक आणि शेतकरी मान्सूनची अजूनही प्रतीक्षा करत आहेत. पूर्व विदर्भात अद्याप मान्सूनचा सकारात्मक प्रवास नसल्याने पूर्व विदर्भाला मान्सूनची अजूनही प्रतीक्षा आहे. विदर्भातील मान्सूनच्या आगमनाची तारीख साधारणतः 15 जून असली तरी यंदा 4 दिवस आधीच पश्चिम विदर्भात मान्सूनचे आगमन झाले. त्यामुळे शेतकरी आनंदी झाले आहेत. विदर्भातील काही जिल्ह्यात सामान्य वातावरण असले तरी नागपूरसह काही जिल्ह्यात तापमान जास्त आहे. मात्र पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई करू नये. जोपर्यंत पेरणीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत नाही तोपर्यंत प्रतीक्षा करण्याचे आवाहन हवामान खात्याने केले आहे. जून महिन्याच्या अखेरीपर्यंत समाधानकारक पावसाचा हवामान विभागाचा अंदाज आहे. नागपूर प्रादेशिक हवामान विभाग तज्ज्ञ प्रवीण कुमार यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.